आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज.
आंघोळीसाठी गेलेल्या दोन सख्ख्या भावाचा शेततळ्यात मृत्यू. निफाड येथील हृदयद्रावक घटना. सख्खे भाऊ शेततळ्यावर आंघोळीला गेलेले असताना त्यांचा बुडून मृत्यू झालाय. त्यामुळे एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. निफाड येथील नांदुर्डी रोडवर असलेल्या ढेपले वस्तीवर ही घटना घडली. प्रेम ढेपले आणि प्रतीक ढेपले असे दोघे शेततळ्यात बुडून मृत्यू झालेल्या सख्ख्या भावांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की निफाड येथील शेतकरी गोपाल जयराम ढेपले यांची मुले प्रेम गोपाल ढेपले व प्रतीक गोपाल ढेपले हे वीज पंप सुरू करण्यासाठी शेतात गेलेले होते. दोनही मुले घरी लवकर परत न आल्याने त्यांचा शोध घेण्यास गेलेल्या कुटुंबियांना दोनही मुले हे तळ्यातील पाण्यावर तरंगताना दिसून आले. त्यांना तात्काळ निफाड उपजिल्हा रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणी करण्यात आल्यानंतर मृतदेह नातेवाईकांकडे सोपवण्यात येणार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.